त्र्यंबकेश्वरचा कुठला एंट्री पॉइंट आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये येतो ते तो तो टोल नाका नाही ना, काय प्रवेश कर. मी आता नगर विकासच्या अधिकाऱ्यांशी बोललो, काय मिळणार आहे? दात करून काय पोट भरतं काय? काढून टाका तो. आणि ते काय थोडे पैसे त्याला नगरपालिकेला मिळत असतील ते नगर विकासमधून देऊ आपण, त्यांचे चालेल आणि लोकांना आपलं श्वास मोकळा होऊन जाईल. त्र्यंबकेश्वरचा कुठला एंट्री पॉइंट आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये येतो ते तो तो टोल नाका नाही ना, काय प्रवेश कर. मी आता नगर विकासच्या अधिकाऱ्यांशी बोललो, काय मिळणार आहे? दात करून काय पोट भरतं काय? काढून टाका तो. आणि ते काय थोडे पैसे त्याला नगरपालिकेला मिळत असतील ते नगर विकासमधून देऊ आपण, त्यांचे चालेल आणि लोकांना आपलं श्वास मोकळा होऊन जाईल.